माधव मोहना मोहना कृष्ण माधव मोहना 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 मोहना
बाबा, ट्रॅक्टर बघा.
मोहना मोहना कृष्ण माधवा मोहना मोहना कृष्ण गोविंद कृष्ण गोविंद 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 कृष्ण गोविंद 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 कृष्ण गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद मोहन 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 कृष्ण मोहन मोहन दंडोत दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, नमस्कार नमस्कार नमस्कार. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्याद्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. मायबाप हो, आपल्या याच्यात एक जाचक कथा सांगितली जाते. जातक कथा. एक कुटुंब असते छोटं, पती पत्नी आणि मुलगा. मुलगा पाच सहा सात आठ वर्षाचा असतो.
आणि हा जो घरचा मालक तो कुठं गावाला गेलेला असतो आणि गा मग एवढ्यात घरी पाहुणा येतो एक, आणि पाहुणा येऊन मग बैठकीत बसतो आणि मग ती बाई डबडे डुबडे बघते, तर डबड्या डुबड्यामध्ये काही सामान कमी असते. आता ह्या याला काहीतरी करून खाऊ घालावं लागेल ना पाहुण्याला, चहा तर पाजावं लागेल, तर त्यासाठी काही सामान कमी असते. मग ती मुलाला बोलवते आणि बोलवते आणि त्याला म्हणते, बाळा बाजारात जाय आणि हे पैसे घेऊन जाय आणि काय आण, साखर आण, तूप आण आणि रवा आण. साखर आण, तूप आण, रवा आण, म्हणजे आपण पाहुण्याला पोहे पोहे आणि शिरा करून खाऊ घालू, मग ते जाईन पाहुणा. तर असे नियोजन करते आणि त्या मुलाला सांगते. तो मुलगा पैसे घेतो आणि दौडत दौडत नाचत नाचत बाजारात जातो. बाजारात गेल्यानंतर त्याला एक दृश्य दिसते. तर ते दृश्य काय असतंय की गारुड्याचा खेळ चालू असतो तिथं. त्या गारुड्याच्या एका हातात डमरू, एका हातात हे बासरी असते. ती बासरी वाजवते, डमरू वाजवतो तो. आणि मग ते डमरू आणि बासरी बघून तो पोरगा त्या, आणि एका हातात साप असते, एका हातात मुंगूस असते त्या माणसाच्या, आणि हे बघून पोरगं भुलून जाते. आणि भुलून गेल्यानंतर ते विसरत आहे की ते खेळ पाहण्यात दंग होऊन जाते आणि ते विसरून जाते की मला आईनं काहीतरी सांगितलं आहे आणि त्या आईला आपल्याला घेऊन नेऊन द्यायचं आहे लवकर, हे तो विसरून जातो आणि ते खेळ पाहण्यात दंग होऊन जातं आहे. आणि दंग झाल्यानंतर मग काय होतं आहे, खेळ संपतो आणि मग पण याला ज्याच्या आठवणीत येत नाही की आईनं काय सांगितलं, लहान लेकरू ते, त्याच्या आठवणीत येत नाही. आणि मग ते म्हणते जाऊ दे आता काहीतरी नेऊ. आणि मग तो आणतोय, काय आणतो मग ते मांजे आणतोय, पतंग आणतोय आणि चॉकलेट आणतोय. तर माय बाबा, आपण ह्या प्रपंचात आपल्याला परमेश्वरानं धाडलेलं आहे. कशाला धाडलं आहे? परमेश्वराजवळ जो आनंद आहे, सच्चित आनंद म्हणतात आपण. सत्शब्दे ब्रह्म बोलजे, चितशब्दे माया बोलजे, आनंद शब्दे ईश्वर बोलजे. सत्पद ते ब्रह्म, चितपद ते माया आणि आनंद पदतया म्हणती हरी. तो आनंद घेण्यासाठी आपल्याला परमेश्वरानं ह्या प्रपंचात आणलेलं आहे. आणि इथं आणून सोडलं आपल्याला इतर इतर न येण्यापेक्षा आपल्याला परमेश्वरानं बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिलं आणि वाचा दिली. ह्या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आपल्यासाठी, ज्या बैलाजवळ नाही, बैलाजवळ नाही, इतर कोण्याच प्राण्याजवळ नाही. बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही आणि वाचा नाही. आपल्याजवळ बुद्धी आहे, स्वातंत्र्य आहे आणि वाचा आहे. आणि त्या वाचा दिली, एवढं दिलं आणि हे पण आपण ह्या वाचेचा फायदा घेत नाहीत, बुद्धीचा फायदा घेत नाहीत आणि आपल्या स्वातंत्र्याचा बी बी फायदा घेत नाहीत आपण. तर असे बरेच लोक आहेत की जे ज्याला कळत नाही की मी माणूस आहे. अहो त्याच्यामुळं तर आमचे तुकडोजी महाराजाला म्हणावं लागलं, त्यांना त्यांना भजन जोडावं लागलं की माणूस द्या मज माणूस द्या, आयसी भीक मागता प्रभू दिसले. काय प्रभू काय करू लागले? भीक मागू लागले. कशाची? ते म्हणले माणूस द्या मला, माणूस द्या. ते म्हणले हे काय माणसं नाही, म्हणले हे माणसं नाही तर तर माणूस म्हणजे माणूस कोणाला म्हणावं? ज्याला माणुसकी कळाली, ज्याला मानवता कळाली. मानवतेचा अर्थ आमच्या रामसुखदास महाराजांना लावलेला आहे. ते म्हणतात दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणे आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होणे याला मानवता म्हणतात. आपण दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होतच नाहीत भाऊ, आणि सु दुसऱ्याच्या सुखात सुखी होतच नाहीत. आपला पुतण्या जरी पी एस आय झाला तरी आपल्याला तेवढं सुख होत नाही जेवढा आपला मुलगा व्हायला पाहिजे, असं असं आपलं म्हणणं असतंय. आणि बघा एक कथा सांगितली जाते की एक माणूस असतो, तो घर सोडून लांब जातो आणि देवतेची भक्ती करतो. आणि देवतेची भक्ती केल्यानंतर ती देवता त्याला प्रसन्न होते आणि ती म्हणते, ती त्याला एक प्रसन्न होऊन एक गोष्ट देते. ती म्हणते हे बघ, हे हा जो मंत्र आहे हा मंत्र जर जपलास तू तर तुझं तुला जे म्हणशील ते होईल. तू म्हणलास मला घर होऊ दे, घर होईल. ब म्हैस येऊ दे दारात, म्हैस ये दारात, गाडी येऊ दे दारात, गाडी येईन तुझ्या, हे सगळं होईल तुझ्या. परंतु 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 काय, परंतु जर तुला एक म्हैस झाली तर बाजूच्या शे शेजाऱ्याला दोन म्हैशी होत्या ना. तुला एक जर गाडी तुझ्या दरवाज्यात आली तर दुसऱ्याच्या दोन येत्या ना. आणि मग त्यानं ती ते मंत्र घेतला, घरी गेला, पत्नीला सांगितला मंत्र तो. पण पत्नी म्हणली पत्नी म्हणली मग जपा ना हो, नाही तर मी जपते. पण ते म्हणे नाही, जपायचं नाही. आणि अहो आपण त्रास घेतलाय, आपण देवतेची भक्ती केली आणि ह्या माणसाला फुकट कशामुळे द्यायचं, कशामुळे द्यायचं फुकट? पण तर ते मला नाही, तसं नाही जमणार, नको, मी दुसऱ्यांना पुन्हा जातो आणि दुसरा वर मागून आणतो, पण हा वर मागू मागू नको. पण ही बाई, तो माणूस जातो निघून का घरातून, पण हा मान बाई नाही का, बाई गेल्यानंतर मग ती वर मागते आणि एक बंगला मागितली की त्याला दोन बंगले होतात, याला एक गाडी मागितली की तिला दोन दोन गाड्या होतात. आणि असं ज्यावेळेस तो वापस येतो आणि वापस येऊन पाहतो, अरे म्हणतो हे कसं काय झालं, म्हणजे आपल्या पत्नीनं नाही का हे मंत्र जपल्याला दिसतो. आणि मग जपल्याला दिसतो तर मग फार दुःखी होतो तो, कारण दुसऱ्याच्या सुखात सुखी व्हायचं नाही ना आपल्याला, दुसऱ्याच्या दुःखात दुःखी व्हायचं नाही. हां, ही मानवताच नाही आपल्याजवळ. तर मग ती तो मग विचार करतो की आता यानं तर असं केलं, पण याचं कसं नुकसान करायचं आपल्याला. मग तो म्हणतो देवाला विचार करतो विचार करतो आणि मग तो देवाला म्हणतो, देवा माझा एक डोळा जाऊ दे फुटून, मग याचा एक डोळा फुटून येत आहे आणि त्याचे दोन डोळे फुटून जाते फुटून जाते. माय बाबा, दोन एक डोळा फुटला तर फुटला, पण दुसऱ्याचे दोन्ही फुटले पाहिजे, असं आपलं वर्तन आहे. आपण आदमती आहोत, आदगती आहोत, आदरती आहोत. आदमती म्हणजे मती आपली आद आहे, गती आपली आद आहे. आणि आपण जे रथ होतो बी कोण्या बी गोष्टीमध्ये, तर ती गती बी रती बी आद आहे, आद आहे. आपलं सगळंच आद आहे, आपला स्वभावच आद आहे माणसाचा. माणूस हा कसा आहे, सर्व दोषाचे आळे आहे. माणूस हा सर्व दोषे, जीव हा सर्व दोषाचे आळे आहे, तो असा जीव आहे. तर मग हा जीव इथं आलेला आहे प्रपंचात, तर प्रपंचात आल्यामुळं तर त्याला इथं काय करायचं हे माहीत नाही. जसं त्या मुलाला माहीत नव्हतं की आपल्याला का करायचं आहे काय, आपल्याला काय सांगितलं आईनं, काय सांगितलं, साखर सांगितली, तूप सांगितलं आणि रवा सांगितलं. पण त्या पोरानं आणलं काय, त्या पोरानं आणलं त्या पोरानं आणलं पतंग, मांज्या आणि चॉकलेट आणलं आणि त्या आईला दाखवलं. आई नाराज झाली त्याच्यावर, नाराज झाली आणि त्या मुलाची चक्कर वाया गेली, पैसे वाया गेले आणि आई बी नाराज झाली. तसं आपण इथं प्रपंचात आलो आहोत, आपल्याला करायचं काय, आपण करत आहोत काय, आणि आपण आपल्याला करायचं काय, आपण करत आहोत काय, आणि हे आपल्याला माहीत, हे हे आपण जाणून घेत नाही. हा प्रपंच आहे, ह्या प्रपंचामध्ये अनेक आपल्याला मित्र भेटतात. आपण लहानपणी तर अज्ञानीच जन्म होतो, लहानपणी तर आपल्या अज्ञानीच जन्म होतो, पण जेव्हा आपण मोठे होतो आणि आपले आई वडील तर आपल्यावर चांगले संस्कार टाकतात, त्याच्यात काही वाद नाही. परंतु आपण जेव्हा भानगड आपली सुरू होती केव्हा, जेव्हा आपण बाहेर जातो आणि आपण बाहेर जाऊन ज्यावेळेस मित्रमंडळीमध्ये आपण जातो, सोयऱ्या धायऱ्यामध्ये जातो, आणि तिथंच मग आपल्याला आपली आसक्ती, चोरी, चोरीची प्रवृत्ती, सगळ्या सगळ्या प्रवृत्त्या आपल्याला, सगळे सगळे संस्कार, चोरीचा संस्कार आपल्यावर येतो, सगळे सगळे संस्कार आपण धारण करतो आणि तिथंच आपण फसतो आणि तिथंच आपलं जीवन म्हणजे त्या पोरासारखं आपलं जीवन काय होतंय, आपण आलो परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी, परंतु परमेश्वराचा आनंद न घेता आपण काय करतो, संत आणि असंत कर्मे करतो. आणि संत काही संगत नेत नाहीत, परंतु संत आणि असंत कर्माचं गठुडं आपण संघ नेतो आणि ते संत आणि असंत कर्मे आपल्याला अनंत अनंत काळ ते भोगावं लागतात. आणि दुःख भोगून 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 आपल्याला ह्या संसारात आपण बेजा मेटाकुटीला येतो, अशी गोष्ट आपली आहे मायबाप. आणि म्हणून इथं आल्यानंतर आपण आपण कशाला आलो त्याचा विचार केला पाहिजे. आपण वाईट लोकांच्या नादी लागलं न पाहिजे. वाईट संस्कार, वाईट लोकांना सांगितलेले गोष्टी त्या आपण आपल्या हृदयामध्ये ठेवल्या न पाहिजे. आपण त्याप्रमाणे वागलं न पाहिजे. आपल्या आपण आपल्याला दुसरा माणूस जे करतो ते आपल्याला करू वाटतंय. दुसरा दुसरा माणूस जर वाईट काम करत असेल तर हा बी आपल्याला बी वाटतं आपण बी करू आणि त्या त्याचं जे भलं भलं आलं आहे आपलं भलं होईल असं आपल्याला वाटत असतंय. परंतु तसं नाही, त्याचं भलं होत नाही आणि आपलं भलं होत नाही. एक दिवस आपल्याला दोघायला बी त्याचा वाईटाचे वाईट फळ भोगावं लागतात. म्हणून इथं आल्यानंतर आपण व्यवस्थित वागलं पाहिजे ह्या संसारामध्ये. आणि संसारामध्ये आल्यानंतर संत तुकाराम महाराज म्हणतात, गीता भागवत करीती श्रवण अखंड स्मरण परमेश्वराचे. तर त्याप्रमाणे आपण गीता भागवताचं स्मरण करायला पाहिजे, गीता वाचायला पाहिजे आणि परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. संत ज्ञानेश्वर आले, अनेक संत आले, आपल्याला संतांचं ऐकायचं आहे, संतांचं ऐकत नाहीत आपण, आपण आपल्या मित्राचं ऐकतो आणि ते मित्र नेहमीच आपल्याला वाईट मार्गाला नेणारे असतात बरे. आणि त्या संत आपल्याला चांगल्या मार्गाने नेणारे असतात. संत संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की नित्य नेमनामी ते प्राणी दुर्लभ, मन लक्ष्मी वल्लभ तयार होईल. जो खरं परमेश्वराचं चिंतन करतो त्याच्याजवळ परमेश्वर आहे. म्हणून ते आपल्याला उपदेश करतात की हे भल्या माणसा, ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, म्हणजे मौन धर, अंतरीची जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर, असा आपल्याला सल्ला देतात ते. त्याप्रमाणे त्या सल्ल्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे. संत तुकाराम महाराज म्हणतात की आता आपुला तो एक काय म्हणतात ते ते म्हणतात आता तरी पुढे हाची उपदेश. अरे आजपर्यंत तुमचं जे जीवन वाईट व्यर्थ गेलं ते जाऊ द्या, पण आता इथून तरी लक्ष ठेवा असं त्यांचं म्हणणं आहे. आपला आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा नाश करू नका. सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. दंडवत करून तुमच्या पाया पडून ते तुम्हाला सांगतात की आपुलाले आपले चित्त शुद्ध करा आणि काय करा, आपुलाले चित्त शुद्ध करा आणि हित ते करा देवाचे चिंतन. काय करा हित, देवाचं चिंतन हेच हित आहे आपलं. तर देवाचं चिंतन हित ते करा, देवाचे चिंतन करून या मन एकविध तुका म्हणे इहलोकीचा व्यवहार आहे, ह्या लोकाच्या व्यवहारामध्ये डोळे धुरा डोळ्यामध्ये धूर गेला असं राहू नका, असं त्यां त्यांनी आपल्याला स उपदेश देतात. परंतु आपण संतांचं ऐकत नाहीत, आपण देवाचं ऐकत नाहीत, आपण आईचं ऐकत नाहीत, आपण बापाचं ऐकत नाहीत. आणि ऐकतो तर त्या बाहेरच्या लोकांचं ऐकतो, तर त्या मित्राचं, आणि मित्राचं ऐकून आपण आपलं जीवन खराब करून घेतो मायबापो. तर हे जे जीवन आहे आपलं, तर हे जीवन आपलं खराब झालं नाही पाहिजे. आपण इथं परमेश्वरानं बघा चार नित्य पदार्थ आहेत, जीव आहे, देवता आहेत, प्रपंच आहे, परमेश्वर आहे. देवतेला तर देवतेजवळ आधीच ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. त्या त्याला कोणाच्या सुखाची गरज नाही, त्याच्याजवळच आहे. परमेश्वराजवळ बी ज्ञान आहे, सुख आहे, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. परमेश्वराला बी गरज नाही. आणि प्रपंच हा जड आहे, त्या प्रपंचाला तर काही प्रभव होत नाही. म्हणून इथं खरा निरानंदी जो ज्याला खरा म्हणजे ज्याला सुख पाहिजे, जो दुःखी आहे, तर तो फक्त एकच जीव आहे. आणि त्या जीवासाठीच हा प्रपंच रचला आहे बाबा. आणि ह्या प्रपंच कसा आहे, हा प्रपंच तुमच्यासाठी रचलेला आहे, जीवासाठी रचला आहे, जीवाच्या उद्धारासाठी रचला आहे. म्हणून इथं आपण आल्यानंतर, ह्या प्रपंचात आल्यानंतर आपण हा प्रपंच प्रपंचाच्या सुखात सुखी नाही व्हायचं, त्याच्या प्रपंचाच्या दुःखात दुःखी व्हायचं नाही. दुःखे सोनू दिग्न म्हणा, सुखे सुगत स्पृहा. परंतु ह्या प्रपंचामध्ये राहून परमेश्वराची प्राप्ती करून घेण्याचा आपण प्रयत्न, सदोदित प्रयत्न केला पाहिजे. कारण प्रपंच त्याच्यासाठीच रचला आहे. कशासाठी रचला आहे? परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी रचलेला आहे. तर तो आनंद आपल्याला प्रपंचाशिवाय कुठं मिळत नाही. तर मग प्रपंचातच आपल्याला परमेश्वर बी येतात, आपल्याला ज्ञान देतात, आपण बी इथे येतो आपण. आणि इथं येऊन मग आपण संसाराला भुलतो. संसार जसा ते पोरगं त्या याला भुललं होतं, कशाला, त्या गारुड्याच्या खेळाला, तसाच प्रपंच हा गारुड्याचा खेळ आहे. आपण ह्या गारुड्याच्या खेळाला भुलून जातो. आणि आपलं जे कर्तव्य काय आहे, आपलं प्र आपलं इप्सित इप्सित काय आहे, आपलं साध्य काय आहे, ते आपण भुलून जातो. आणि मग आपण ह्या प्रपंचाच्या नादी लागतो. आणि प्रपंच तर दुःखमुळं आहे, चोहीकडे इंगळ आहे, विश्रांती नाही कुठे, इथं रात्रंदिवस तळमळ आहे. आणि इथं काय आहे, दुःख पाहता सुख पाहता जवा पाडे आणि दुःख परवता एवढे. इथं सुख सुखाचा नाही. आणि हा दुःख बांधवडी संसार आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. आणि म्हणून आहे ना, ह्या दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. इथं सुखाचा विचार कुठं नाही. कुठं बी तुम्ही त्या संसारात जर हात घातला तर तुम्हाला दुःखच दुःख तुमच्या पदरात पडतं आहे. आणि संसार हा दुःखरूप आहे, दुःखमूळ आहे, पापमूळ आहे, दुःखरूप आहे आणि अनित्य आहे. असू द्या, आपल्याला काही घेणं नाही त्या प्रपंचाचं. ते दुःखरूप असू द्या, पापमूळ असू द्या, काही असू द्या, फक्त आपलं काम काय आहे? आपलं काम एकच आहे, आपल्याला परमेश्वराचा आनंद घ्यायचा आहे. आणि त्या परमेश्वराचा आनंद आपल्याला कशाने मिळेल? तर परमेश्वराच्या चिंतनानंच मिळेल. म्हणून स्मरण पठन योगे चिंतने जीवशुद्धी करुणी परसुखाची प्राप्ती निभ्रांत साधी. मायबापो, म्हणून इथं आल्यानंतर परमेश्वराचं चिंतन करा, घडोघडीला परमेश्वराचं नाम नाम घ्या आणि दुसरे काम कमी करा, पण परमेश्वराचं चिंतन करा आणि परमेश्वराच्या आनंदाकडे वाटचाल करा. तो घेण्यासाठी धडपड करा, संसाराचं सुख घेण्यासाठी धडपड करू नका. तो परमेश्वराचा जो आनंद आहे तो आनंद घेण्यासाठी धडपड करा, अशी मी तुम्हाला नम्र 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 विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि हो, तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत, सबस्क्राईब करत चला, सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. कारण आपल्याला सबस्क्राईब फारच कमी येतं, एक हजार पाहिजे, सहाशे बी नाहीत अजून. तर आजची आज तुम्ही करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत. अच्छा.